सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार एकवीस, मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
सावरगाव येथे मी मुद्दाम होऊन खरं तर आज आलो, महिलांचा हा सप्ताह आहे म्हणून. खरं तर महिलांनी सप्त्यामध्ये मग महिलांचा सप्ताह असू द्या किंवा सर्वसामान्य जनरल सप्ते असू द्या, हे वारकरी संप्रदाय टिकवण्याचं, पुढे घेऊन जाण्याचं काम आपण सगळ्यांनी जसं केलंय तर त्याचबरोबर महिलांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. आणि वारकरी संप्रदायाची परंपरा महिलांची सुद्धा खूप मोठी आहे आपल्याकडं. ती पुढे घेऊन जाण्याचं काम जसे सोनाली दिदी असतील किंवा त्यांच्यासारख्या अनेक महिला कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, या घेऊन पुढे जात आहेत. आणि आपल्या सगळ्या महिला भगिनी सुद्धा गावागावातल्या त्या पुढे घेऊन जाण्याचं काम आपल्या पद्धतीनं करतायत. परंतु मला अनेक वेळा आश्चर्य वाटतं, खरं तर माझे विचार अनेकाला पटत नाहीत, कारण जेव्हा आपण कीर्तन करतो, सप्ते घालतो, कशासाठी करतो हा एक मोठा प्रश्न आहे आपल्याला. रामदास फुटाणेंनी वात्रटिका एक केली होती याच्यावर, कीर्तनावर आणि याच्यावर, की आपला महाराष्ट्र तमाशानी कधी बिघडला नाही आणि कीर्तनानं सुधारला नाही, अशी एक वात्रटिका. ते एक विनोद म्हणूनच त्याच्याकडे घ्यायचं, नाही तर आपण एवढे कीर्तन करतो, वर्षातले अनेक कीर्तन करतो, ऐकतो, आपल्या गावात ऐकतो, बाहेर ऐकतो, सप्ते घालतो, पुन्हा जत्रा सुद्धा करतो, इथं पण सप्ते घालतो सात दिवस, चांगलं देवाधर्माचं नाव करतो आणि जत्रेमध्ये बोकरं आणि बकडे कापतो, म्हणजे सगळं चालू असतं आपलं. आणि हे सगळं करून सुद्धा गावातली भांडणं कमी होत नाहीत, मारामाऱ्या कमी होत नाहीत, राजकारण कमी होत नाही, कशाचंच काहीच कमी होत नाही. मग हे करतो कशासाठी आपण? हाच खरा तर मला अनेक वेळा प्रश्न पडतो. आपण काय शिकतो, काय घेतो याच्यातून? जे प्रवचनकार असतात, कीर्तनकार असतात, साधू संत असतात किंवा जे मोठे लोक आपल्याला येऊन सांगतात, अनेक मोठे लोक, ते सांगून किंवा त्या प्रवचनातून कीर्तनातून आपण काय घ्यायचं आणि काय नाही. अनेकांचं घरचे सुद्धा तशाच अडचणी असतात.
मुलाच्या आणि वडिलाच्या अडचणी, नवरा बायकोच्या अडचणी, सासू सुनेच्या अडचणी. म्हणजे महिला आहेत म्हणून काय सासू काय सुनेला त्रास दिल्याशिवाय काही राहत नाही. महिला कीर्तन किती होऊ द्या, काय ही वस्तुस्थिती आहे. मग आपण ह्याच्यातून काय नक्की शिकणार आहे? हे सगळं जे आपण करत असतो हे समाज प्रबोधन म्हणून करत असतो, परिवर्तनासाठी आपण हे करत असतो. माझं म्हणणं एवढंच आहे याच्यामध्ये की हे जे पूर्वीपासून अगदी ज्ञानेश्वर तुकाराम महाराजापासून ही जी वारकरी संप्रदायाची परंपरा त्याच्या अगोदरपासून सुद्धा जी सुरू आहे ती पुढे घेऊन जात असताना त्यांचं थोडं थोडं तरी आपण किमान आत्मसात केलं पाहिजे. माणुसकी टिकवण्याची, मग ती टिकवण्याची सुरुवात आपण आपल्या घरापासून केली पाहिजे. नाही तर बाहेर सांगे ब्रह्मज्ञानानं आपण कोरडा पाषाण, तसं करून काही उपयोग होत नाही. म्हणून आपण सुरू स्वतः घरापासून आपल्यापासून जर सुरुवात केली त्याची तरच निश्चितपणानं बदल हा गा घरामध्ये होऊ शकतो, गावात होऊ शकतो आणि मग आपल्या पंचक्रोशीमध्ये, तालुक्यात, जिल्ह्यामध्ये सुद्धा होऊ शकतो.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार एकवीस मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
सावरगाव येथे.